हिवाळी अधिवेशन दोन हजार पंचवीस, कर्जमाफीचा स्फोटक निर्णय येणार, शेतकऱ्यासाठी निर्णायक क्षण. शेतकऱ्यांनी ज्या हातानं देशाला अन्न दिलं तेच हात आज कर्जाच्या जंजिरानं जकडले गेलेले आहेत. हिवाळी अधिवेशन दोन हजार पंचवीस हे फक्त राजकारणाचं सत्र नाही, हा आहे न्यायाचा, अस्तित्वाचा आणि निर्णयाचा क्षण. आज मी तुम्हाला सांगणार आहे सरकार कर्जमाफीबद्दल खरं काय करणार आहे, कोण पात्र कोण अपात्र, समितीचा रिपोर्ट म्हणजे नेमकं काय आणि शेतकऱ्याची पुढील वाटचाल कुठे जात आहे. त्याआधी कृषी मित्रांनो, मी Sakharam Rathod S T R Agri Coach YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. कृषी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव हे कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहे, त्याबद्दल आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती देणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि S T R Agri Coach YouTube चॅनलमध्ये जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स आपल्याला ह्या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यासाठी चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करून घ्या. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण कर्जमाफीच्या बाबतीत सविस्तर माहिती पाहूया. सध्याची परिस्थिती जर पाहायचं झालं तर महाराष्ट्रात मागील दोन वर्षात पावसाने लहरी खेळला, कधी अतिवृष्टी, कधी दुष्काळ, कधी कीड, तर कधी बाजारभावाचा घसरगुंडीचा नृत्य. आणि याच दरम्यान कर्जाची रक्कम वाढतच गेली. शेतकऱ्याच्या घरात दिवाळी ते होळी उत्सव नावालाच राहिला. या संपूर्ण संकटाच्या काळात शेतकरी आज एकच प्रश्न विचारत आहे, सरकार आमचं कर्ज खरंच माफ करणार का? सरकारचा अधिकृत प्लॅन, सरकारने सध्या एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. कर्जमाफी होईल पण सर्वांसाठी नाही, पात्र आणि अत्यंत गरजूंना प्राधान्य. त्यात कोण येऊ शकतात? ज्या शेतकऱ्याचे पीक सलग दोन ते तीन वेळा अपयशी ठरले, ज्याच्यावरचे कर्ज परतफेडीच्या पलीकडे गेले आहे, जे छोटे मोठे मार्जिनल शेतकरी आहेत, ज्या भागामध्ये नैसर्गिक आपत्ती वारंवार झाली. शेतकरी राजावर अन्याय होणार नाही असा दावा सरकार करत आहे, पण हा योग्य पात्रताचा नियम किती पारदर्शक असेल हा आहे खरा प्रश्न. समितीचा गुप्त रिपोर्ट. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरकारने एक उच्चस्तरीय समिती नेमली आहे. या समितीचं काम प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांची स्थिती तपासणे, नुकसान झालेल्या पिकाचा डेटा गोळा करणे, कर्ज परतफेडीची क्षमता मोजणे आणि शेवटी कोण पात्र हे ठरवणे. ही समिती ज्या रिपोर्टवर काम करते तोच ठरणार आहे कर्जमाफीचा जन्मदाताच. त्यांचा रिपोर्ट दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीला सरकारकडे येणार आणि त्यानंतरच कर्जमाफीची अंतिम घोषणा.
हिवाळी अधिवेशनात नक्की काय होणार? हिवाळी अधिवेशन दोन हजार पंचवीस, एक बाजूला सरकार, दुसरीकडे विरोधक आणि तिसरीकडे शेतकऱ्यांचा उग्र रोष. अधिवेशनात काय स्पष्टीकरण दिलं जाईल? कर्जमाफीसाठी अधिकृत धोरण जाहीर होईल. पात्रता, अटी, टप्पे सांगितले जातील. कर्जमाफीचा अंदाजे खर्च किती हे मांडले जाईल. परंतु महत्वाची गोष्ट, या अधिवेशनात तातडीने पैसे जाहीर होण्याची शक्यता कमी आहे, कारण सरकार समितीच्या रिपोर्टवरच अंतिम निर्णय घेणार आहे. विरोधकाचा दबाव आणि शेतकऱ्याचा संताप. विरोधकाचं स्पष्ट म्हणणं आहे, कर्जमाफी आता हवी, तात्काळ हवी आणि संपूर्ण हवी. शेतकरी संघटनांनी तर इशारा दिलाय, जर कर्जमाफीची घोषणा झाली नाही तर मोठे आंदोलन उभं राहू शकतं. म्हणजे हिवाळी अधिवेशन एक रणभूमी बनणार हे निश्चित. पुढे काय होणार? तर पुढचं चित्र असं, समितीचा रिपोर्ट दोन हजार सव्वीस सुरुवातीला, पात्र शेतकऱ्याची नावाची यादी तयार होणार. कर्जमाफी अंमलबजावणी जून दोन हजार सव्वीस पर्यंत अपेक्षित. कर्जमाफी होणार नक्की, पण ती निवडक असेल हे आता स्पष्ट आहे. भारताचा शेतकरी हा देशाचा कणा आहे. त्याच्या डोळ्यातील आशा, त्यांच्या खांद्यावरील कर्ज आणि त्याच्या भविष्याचा निर्णय या हिवाळी अधिवेशनात ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? कर्जमाफी सर्वांसाठी असावी का की फक्त पात्र शेतकऱ्यांना? तुमचं मत कमेंट बॉक्सला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि इतर शेतकरी बांधवांना शेअर करायला मात्र विसरू नका. असेच नवीन नवीन अपडेट्ससाठी S T R Agri Coach YouTube चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.